Bhadgaon तालुक्यातील गोंडगाव येथील आदर्श शेतकरी मुरलीधर काशीनाथ पाटील यांचे दलवाडे शेतशिवारातील शेतात स्वतःचे गुरेढोरे बांधलेली होती. आज दिनांक नऊ डिसेंबर रोजीच्या पहाटे बिबट्याने मोठ्या गोऱ्याचा फडशा पाडला. शेतकऱ्याचे यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचावे व आमची दखल घेत नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठीचे प्रयत्न व्हावेत अशी अपेक्षा शेतकरी व गावकऱ्यांकडून सकाळी अकरा वाजता करण्यात आली. तसेच तात्काळ या बिबट्याचा बंदोबस्त व्हावा अशी विनंती वन विभागाकडे सावदे, दलवाडे, नावरे, गोंडगाव या गावांच्या ग्रामस्थांकडून होत आहे. व गिरणा नदीच्या किनारी देखील गुफा दिसून आली आहे. बिबट्याची तेथे राहण्याची सोय असल्याचे दिसून येत आहे असे शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत असल्याने वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तेथे जाऊन प्रत्यक्ष पाहणी करावी असेही शेतकऱ्यांकडून बोलले जात आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.